रिझल्ट लागलेला आहे बारावीचा, तर तुम्ही तुमचा रिझल्ट कुठे बघू शकता? बघा, रिझल्ट चेक करण्यासाठी इथे बघा, Maharashtra State Board of Secondary. बघा, या ठिकाणी रोल नंबर टाकायचा आहे, नंतर कॅपचा कंप्लीट करायचा आहे. बारावीचा निकाल लागणार आज. बघा, हे बघा, मी तुम्हाला बारावी आणि दहावी या दोनही रिझल्टबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आधी मी बारावीची माहिती सांगणार आहे, नंतर दहावीची सांगणार आहे. बघा, बारावीचा निकाल आज तुमचा निकाल या लिंकवरून करणार आहे तुम्ही. ठीक आहे, बारावीचा हे बघा, दरवर्षी विद्यार्थी आणि उत्सुक, हे बघा, पालकांची उत्सुकता बारावीच्या निकालाची परीक्षा करून येते. त्याचप्रमाणे यावर्षी निकालाची घोषणा होण्याची वाट पाहिली जात आहे. अखेर महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च शिक्षण मंडळाकडून निकाल जाहीर करण्याच्या आठवड्याची घोषणा करण्यात आली आहे. ठीक आहे, निकालाची तारीख शिक्षण मंडळाच्या अद्यतनित माहितीनुसार बारावीचा निकाल 26 मे ते 1 जून 2024 या आठवड्यात जाहीर केला जाईल. किती? 26 मे ते 1 जून या आठवड्यात जाहीर केला जाईल. लक्षात ठेवा, अधिकृत घोषणेच्या प्रतीक्षेत विद्यार्थी आणि पालकांना उत्सुकतेने वाट पाहावी लागणार आहे. परीक्षा कालावधी यावर्षी बारावीची परीक्षा राज्यभरात 21 फेब्रुवारी ते 19 मार्च 24 या कालावधी 2024 कालावधी घेण्यात आली होती. परीक्षा विनाविलंब आणि सुरळीत पद्धतीने पार पाडल्याने निकालाची प्रतीक्षा करावी लागत आहे. विद्यार्थी उत्सुकता, लाखो विद्यार्थ्यांची बारावीच्या परीक्षेला सामोरे जाऊन उत्तम परिणामाची अपेक्षा बाळगली आहे. शिक्षण मंडळाकडून निकाल जाहीर होणार असल्याने विद्यार्थी ताणतणावात दिसून असल्याचे येत आहे. पुढील शिक्षण आणि करिअरच्या निवडीतही परिणाम होणार आहे. बरोबर. तर हे बघा, आता दहावीचा आपण बघितलेलं आहे की 21 मे ते 26 मे ते 1 जून 26 मे ते 1 जून दरम्यान, ठीक आहे, 26 मे ते 1 जून दरम्यान आपल्याला बारावीचा रिझल्ट लागणार आहे आठवड्यामध्ये. तर आता आपण बघूया दहावीचा रिझल्ट कधी लागणार आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, SSC result 2024 Maharashtra Board of Secondary and Higher Secondary Education EMSBSE is expanded to the result to the Maharashtra SSC result 2024 by May 24, 2024 on the official website Maharashtra. हे बघा, याच्यावरती तुम्हाला तुमचा रिझल्ट दिसणार आहे. ठीक आहे. Student can check the SSC result 2024 Maharashtra board using their roll number and mother first name. आईचा रोल नंबर आणि आई लागणार आहे. त्याबरोबर the SSC result 2024 Maharashtra board that is release online Online methods the student details like roll numbers and DOB along the marks scored by them in all subjects. Maharashtra Board conduct the Maharashtra SSC exam 2024 between March 1 and 26, 2024 in a pen and paper format. तुम्हाला तुमची उत्तरपत्रिका एका वास्तविक स्वरूपात असून तुम्हाला त्याच्यावर तुमचा रोल नंबर आणि आईचे नाव हे प्रथम टाकावे लागणार आहे. The last year the board release the Maharashtra SSC result 2023 on June 2 at 11 AM via process conference. The overall pass was 93.83. The result was made available at 1 p.m. The Maharashtra SSC exams were conducted between March 2 and 25, 2023 in a pen and paper mode. तुम्हाला लेखी परीक्षा तुम्ही वास्तविक स्वरूपात या ठिकाणी दिलेली आहे. तर हे बघा, अजून याची तरी तारीख या ठिकाणी बघा, जून 2 जूनला या ठिकाणी तारीख झाल्याची तुम्हाला दिसते. ठीक आहे. ऑन जून 2 ॲट 11 and we pass confirmation तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची माहिती दिसणार आहे. ठीक आहे. तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, अशाच अभ्यासासंदर्भात तर महत्त्वाची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.